श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. तर 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. या दिवशी जयंती योग आणि सर्वसिद्धी योग हे दोन शुभ योग जुळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे सोमवार देखील आहे. जेव्हा जेव्हा अधर्म वाढला तेव्हा तेव्हा परमेश्वराने अवतार घेऊन अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना केली. असाच अधर्मी कंसाचा नाश करण्यासाठी एक जन्म झाला. श्रीहरी विष्णूंनी कृष्णाचा जन्म घेतला. तो दिवस आपण जन्माष्टमी म्हणून साजरी करत असतो. या दिवशी श्रीकृष्णाची विधिवत पूजा केली जाते. कृष्णाला पाळण्यात ठेवून झोके दिले जातात. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येकाने श्रीकृष्णाला एक तरी झोका अवश्य द्यावा. तसेच या दिवशी श्रीकृष्णांची विधिवत पूजा देखील केली जाते. त्यामुळे या गोकुल अष्टमीच्या दिवशी काही वस्तू आहेत तर त्या आपण घरी आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये काहीतरी मंगलमय घडेल. तर ह्या कोणत्या अशा शुभ वस्तू आहेत ज्यामुळे आपल्याला त्याचा लाभच होणार आहे, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडनं न कळत अशा कोणत्या चुक्या होतील त्या देखील आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर हिंदू धर्मात श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण दरवर्षी मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचे छोटे रूप असलेले लड्डू गोपालाची पूजा विधिपूर्वक केली जाते. याने भक्तांच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. जन्माष्टमीपूर्वी या गोष्टी घरी आणल्याने तुमचे नशीब बदलू शकते. श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. तर गोकुल अष्टमीच्या आदल्या दिवशी तुम्ही श्रीकृष्णाची मूर्ती आणायची आहे. जर तुमच्याकडे श्रीकृष्णाची मूर्ती नसेल, म्हणजे बहुतेकांच्याकडे बालकृष्णाची देखील मूर्ती असते, परंतु जर कोणाकडे श्रीकृष्णाची मूर्ती किंवा बालकृष्णाची मूर्ती नसेल तर अवश्य तुम्ही या दिवशी म्हणजे आदल्या दिवशीच तुम्हाला बालकृष्णाची मूर्ती किंवा श्रीकृष्णाची मूर्ती ही आणायची आहे आणि गोकुलाष्टमीच्या दिवशी तुम्ही तिची विधिवत पूजा करून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. तर श्रीकृष्णाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. त्याचप्रमाणे आपली संतती देखील दीर्घायुष्य होतील, संतान सुख आपल्याला प्राप्त होईल. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू म्हणजे श्रीकृष्णाला मोराची पिसे अतिशय प्रिय आहेत, कारण श्रीकृष्णाच्या मुकुटावरती मोराची पिसे असतात. मोराची पिसे आणल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. तसेच खरेदी केल्यानंतर मोराची पिसे घरी आणल्यास घरातील संकटे, अडचणी, समस्या या देखील दूर होतात. जर शक्य असेल तर तुम्ही गोकुलाष्टमीच्या आदल्याच दिवशी मोराची पिसे ही तुम्ही आणू शकता. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 5, 7 किंवा 2 जरी आणले मोराची पिसे तरी देखील चालेल आणि ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. कारण मोरपंख आपण आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये एक प्रकारचा सकारात्मक वातावरण निर्माण होते. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होत असते. तर ही मोरपंख आहे तर ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. तसेच लहान मुलांचा रूम असेल तर त्यांच्या रूममध्ये देखील मोरपंख तुम्ही लावायचे आहेत. त्याने मुलांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढत असते. तर तिसरी वस्तू म्हणजे बासरी. जेव्हा तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे चित्र पाहाल त्यात नक्की बासरी असेल. भगवान श्रीकृष्णाला बासरी खूप आवडते. बासरीवरील प्रेमामुळे त्यांना बन्सीधर असेही म्हटले जाते. जन्माष्टमीच्या दिवशी चांदीची किंवा लाकडी बासरी खरेदी करून भगवान श्रीकृष्णाला अर्पण करा. म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर आदल्याच दिवशी तुम्ही बासरी खरेदी करायची आहे आणि जन्माष्टमीच्या दिवशी तिची देखील विधिवत पूजा करून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि मग पूजा संपल्यानंतर जी बासरी आहे तर ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे घरात आपल्या जे काही आर्थिक समस्या आहे, पैशाबाबत जी काही चणचण आपल्याला नेहमी भासत आहे किंवा धनहानी होत आहे तर ती देखील दूर होईल व पैशाचा आवक आपल्याकडे वाढेल. घरात बासरी असणे शुभ मानले जाते. यामुळे घरात शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरात तुम्ही बासरी आणल्यास तुमची अडलेली कामे देखील पूर्ण होतील. त्याचप्रमाणे बघा, गाय वासराची मूर्ती. ज्योतिषशास्त्रानुसार गायीमध्ये अनेक देवी देवता वास करतात. घरातील पहिली चपाती गायीला खाऊ घातल्यास सर्व ग्रह दोष दूर होतात. भगवान श्रीकृष्णांना गायीची खूप आवड होती. गायीच्या दुधापासून बनवलेले तूप आणि लोणी ते खात असत. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी गायी वासराची मूर्ती मंदिरात किंवा घराच्या पूर्व कोपऱ्यात ठेवल्यास सुख समृद्धी ही प्राप्त होत असते. आठवणीमध्ये तुम्ही गाई वासराची मूर्ती ही तुम्ही गोकुलाष्टमीच्या आदल्या दिवशीच आणायची आहे आणि दुसऱ्या दिवशी गोकुलाष्टमीच्या दिवशी तिची विधिवत पूजा करून देवघरामध्ये स्थापन करायची आहे. किंवा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी देखील गाय वासराची मूर्ती ही ठेवायची आहे. त्यामुळे देखील व्यापारामध्ये आपल्याला फायदा होत असतो. तसेच चौथी वस्तू म्हणजे झोपाळा. श्रीकृष्णाचे लड्डू गोपाल रूप नेहमी झोपाळ्यात बसवले जाते. त्यामुळे लड्डू गोपालाला झोपाळा खूप आवडतो. जन्माष्टमीच्या दिवशी झोपाळा विकत घेऊन त्यात लड्डू गोपालाची मूर्ती बसवा. घरात सुख शांती नांदेल. तर गोकुलाष्टमीच्या आदल्या दिवशी तुम्ही झोपाळा आणायचा आहे आणि तो गोकुलाष्टमीच्या दिवशी देवघरामध्ये ठेवायचा आहे. तसेच पाचवी वस्तू म्हणजे वैजयंती माळा.
वैजयंती माळेत देवी लक्ष्मीचा वास असतो. वैजयंती माळ विकत घेऊन जन्माष्टमीच्या दिवशी घरी आणल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. घरातील आर्थिक समस्या, अडचणी या दूर होण्यास मदत होईल व माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहील. यातील सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे तुळस. तुम्ही ह्या कोणत्याही वस्तू नाही आणल्या तरी चालेल, परंतु आपल्या घराजवळ एक तुळस असणे खूपच महत्त्वाचं आहे, कारण श्री हरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही गोकुलाष्टमीच्या दिवशी तुळस आवर्जून लावा, कारण आदल्या दिवशी रविवार असल्यामुळे आपण तुळशीला स्पर्श करत नाही किंवा तिला जलार्पण करत नाही. त्यामुळे तुम्ही सोमवारीच तुळस आणायची आहे आणि ती लावायची आहे. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमीच भरभराट राहते. याशिवाय जी काही नकारात्मक ऊर्जा आहे आपल्या घरामध्ये ती देखील दूर दूर होते. त्यामुळे दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे. तसेच या दिवशी आपल्याकडनं काही चुक्या होतात, म्हणजे तुळशीची पानं तोडायची नाहीत, तुळशीची फांदी तोडायची नाही, तर असे काही नियम आहेत. तर ह्या नियमांचं देखील आपण पालन करायचं आहे, कारण श्री हरी विष्णूंना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्यामध्ये तुळशीपत्र टाकलं तरच ते भोग स्वीकार करतात, नाहीतर ते भोग स्वीकार करत नाही. संध्याकाळी तुळशी मातेसमोर तुम्ही तुपाचा दिवा अवश्य लावा. त्या दिव्यामध्ये तुम्ही तूप, गाईचे तूप अवश्य टाका आणि एक वेलची आणि एक लवंग टाका आणि तो दिवा तुम्ही तुळशी मातेला लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा. यामुळे बघा श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. तर बघा, यापैकी कोणतीही एखादी वस्तू तुम्ही ही जन्माष्टमीच्या दिवशी आणायची आहे आणि तिची देवघरामध्ये तिची विधिवत पूजा करून देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे श्रीकृष्णाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णाला लहानपणापासून लोणी आवडते हे तुम्हाला माहीतच असेल. श्रीकृष्ण घरातून लोणी चोरून खात असत, म्हणूनच त्याला माखनचोर असेही म्हणतात. जन्माष्टमीच्या दिवशी लोण्यामध्ये तुळस घालून भगवान श्रीकृष्णाला अर्पण केल्यास तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.